मंडळी, धडाकेबाज निर्णय घेणारा, जागच्या जागी प्रश्न निकाली लावणारा लोकप्रतिनिधी कोणाला आवडत नाही? नायक सिनेमातला अनिल कपूर सर्वांनाच आवडतो, पण प्रत्यक्षात मात्र तसा एकही मंत्री, राजकारणी आपल्याला आपल्या आसपास दिसत नाही. पण काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. गोवा राज्याचे आरोग्यमंत्री vishwajit rane यांनी गोवा मेडिकल कॉलेजमध्ये अचानक सिनेस्टाईल भेट देत एका आरोग्य अधिकाऱ्याचे तडकाफडकी निलंबन केलं होतं. यावेळी आरोग्यमंत्री vishwajit rane यांना डॉक्टर रुद्रेश यांच्या उद्धट वर्तनाबद्दल माहिती मिळाली होती. त्यामुळे आरोग्यमंत्री विश्वजित राणेंकडून कॅज्युअल्टी विभागाचे डॉक्टर रुद्रेश यांच्या तात्काळ निलंबनाचा आदेश देण्यात आले होते. यावेळी त्यांनी रुग्णांशी नीट बोला आणि वागा, अन्यथा घरी चला असा सज्जड दमही vishwajit rane यांनी संबंधित अधिकाऱ्याला दिला होता. यावेळी आरोग्यमंत्री विश्वजित राणेंचा रुद्रावतार पाहायला मिळाला होता. त्यांची ही कारवाई पाहून काही लोकांनी त्यांचं कौतुक केलं होतं, तर काँग्रेस आणि काही आरोग्य संघटनांनी मात्र या आरोग्यमंत्र्यांवर आरोप केले आणि हे प्रकरण अधिकच चिघळलं. म्हणूनच नेमकं व्हायरल होत असलेलं हे प्रकरण काय, गोव्याचे आरोग्यमंत्री vishwajit rane नेमके कोण आहेत, त्यांना आता या सगळ्या प्रकरणी माफी का मागावी लागली आहे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गोवा राज्याचे आरोग्यमंत्री vishwajit rane यांनी सात तारखेला म्हणजेच शनिवारी गोवा मेडिकल कॉलेजला अचानक भेट देऊन तिथल्या कामाची तपासणी केली होती. दरम्यान कॅज्युअल्टी विभागातील डॉक्टर रुद्रेश यांना त्यांच्या उद्धट वर्तनामुळे निलंबित केलं. vishwajit rane यांनी सगळ्यात पहिल्यांदा तर मेडिकल कॉलेजमध्ये फिल्मी स्टाईल एंट्री घेतली. प्रवेश करताच इथे चीफ मेडिकल ऑफिसर कोण आहेत म्हणून विचारू लागले. यावेळी समोरील नर्सनं आसपासच असतील असं सांगितलं, मात्र ते कुठे आहेत त्यांना बोलवा म्हणून vishwajit rane तिथेच बसून राहिले. यावेळी chief medical officer doctor Rudresh यांना त्यांच्यासमोर हजर व्हावं लागलं. vishwajit rane डॉक्टरांना झापताना म्हणाले की तुम्ही लोकांना व्यवस्थितरित्या गाईड करत नाही, मला तुमच्यावर कारवाई करायला भाग पाडू नका, खिशातून हात बाहेर काढून माझ्यासमोर उभा राहा, तोंडावरचा मास्क काढा असं म्हणत vishwajit rane यांनी डॉक्टर रुद्रेश यांना सुनावलं. शिवाय त्यांच्या निलंबनाचं पत्रक काढण्याचे आदेशही दिले. पुढे बोलताना vishwajit rane म्हणाले, तुम्ही घरी जा, तुला केस दाखल करायची असेल तर कर, पण मी तुला सांगतोय की तुझं निलंबन करण्यात आलेलं आहे. जिभेवर ताबा मिळवायला तुम्ही शिकायला हवं. तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही रुग्णांशी आणि येथील लोकांशी चांगल्या पद्धतीनं बोललं पाहिजे. मी बोलत असताना मध्येच अडवण्याचा तुला अधिकार नाही. त्यानंतर आरोग्यमंत्री rane संबंधित डॉक्टरांना उद्देशून म्हणाले की त्यांच्या जागी दुसऱ्या सीएमओची नियुक्ती करा, मी त्यांच्या निलंबनाच्या फाईलवर सही करेन, मला त्यांना ताबडतोब निलंबित करायचं आहे, मी सहसा उद्धटपणे वागत नाही, पण मी हे आता सहन करू शकत नाही असं म्हणत आरोग्यमंत्री rane यांनी तात्काळ संबंधित डॉक्टरांची सस्पेंड ऑर्डर काढण्याचे आदेश दिले. पण मंडळी, ही घटना घडल्यानंतर यावरून नेटिझन्सच्या तीव्र प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. विविध राजकीय पक्षांसह सामाजिक संस्था आणि सामाजिक कार्यकर्तेही याबाबत सोशल मीडियावर व्यक्त झाले होते. मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने या प्रकरणी निषेध व्यक्त केला होता. Federation of all India medical असोसिएशनने मुख्यमंत्री तसेच पंतप्रधान कार्यालयातही लेखी तक्रार करून बहात्तर तासांच्या आत या प्रकरणी मंत्री rane यांनी माफी मागावी अशी मागणी केली होती. गोमेकॉतील निवासी डॉक्टरांच्या गार्ड या संघटनेने म्हटलंय की मंत्री vishwajit rane यांच्या वर्तनामुळे आरोग्य सेवा कर्मचाऱ्यांचं मनोबल खचलंय.
रुग्णांप्रती आमची वचनबद्धता आहे, परंतु आमच्या सदस्यांचं संरक्षण करण्याचा आमचा निर्धार आहे. या प्रकरणी अठ्ठेचाळीस तासांच्या आत कोणतीही कारवाई केली नाही तर मूक ब्लॅकआउट निषेध सुरू करू आणि त्यानंतर सामूहिक संपावर जाऊ, असा इशारा संघटनेनं दिला आहे. मंत्र्यांचं वर्तन आक्षेपार्ह आणि संतापजनक होतं असं संघटनेनं म्हटलं आहे. आरोग्य सेवा देणाऱ्या कोणत्याही कर्मचाऱ्याला पुन्हा अशा अपमानाचा सामना करावा लागू नये असं संघटनेनं म्हटलं आहे. याशिवाय या प्रकरणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन आरोग्यमंत्र्यांच्या वर्तनावर मत व्यक्त केलं आहे. पाटकर म्हणाले, या गैरवर्तनाबद्दल vishwajit rane हे भारतीय न्यायसंहितेच्या कलमान्वये गुन्ह्यास पात्र ठरतात. त्यांना दोन वर्षांपर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे स्वतः डॉक्टर आहेत. त्यांनी या प्रकरणी गंभीर लक्ष देणं आवश्यक आहे. आरोग्यमंत्र्यांनी या वर्तनाबद्दल जाहीर माफी मागावी, अन्यथा आंदोलक डॉक्टरांसोबत काँग्रेस रस्त्यावर उतरेल असा इशारा अमित पाटकर यांनी दिला आहे. म्हणजे या प्रकरणी वाद वाढल्यानंतर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना या प्रकरणात स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्यांनी एक्स अकाउंटवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की मी झालेल्या प्रकरणाचा आढावा घेतला आहे आणि आरोग्यमंत्र्यांशी त्या संदर्भात चर्चा केली आहे. मी गोव्यातील लोकांना खात्री देऊ इच्छितो की डॉक्टर रुद्रेश कुट्टीकर यांना निलंबित केलं जाणार नाही. राज्य सरकार आणि आमचे समर्पित वैद्यकीय पथक प्रत्येक नागरिकासाठी आरोग्य सेवेचे सर्वोच्च मानक सुनिश्चित करण्यासाठी पूर्णपणे वचनबद्ध आहे. जीव वाचवणाऱ्या आमच्या डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांचे आणि अमूल्य सेवेचे आम्ही कौतुक करतो, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. एकूणच आरोग्यमंत्री vishwajit rane यांच्यावर पुढे अनेकांनी बोटं दाखवत त्यांच्या वर्तनाविरुद्ध कारवाईची मागणी केली, पण अखेर यावर आरोग्यमंत्र्यांनी स्वतः ट्विट करत स्वतःची बाजू मांडली आणि ट्विट करताना आरोग्यमंत्री म्हणालेत की मी जे केलं ते एका असहाय्य वृद्ध महिलेसाठी केलं आणि मी कायम अशीच मदत करत राहीन. मी प्रत्येक रुग्णाच्या हक्कासाठी आवाज उठवणार, कृती करणार आणि लढा देणार, असं आरोग्यमंत्री vishwajit rane यांनी एक्सच्या समाज माध्यमावर म्हटलं आहे. पुढे rane यांनी म्हटलंय, या प्रकरणी बरंच काही बोललं आणि लिहिलं गेलं आहे. आरोग्यमंत्री म्हणून नव्हे तर प्रत्येक नागरिकाच्या, विशेषतः ज्येष्ठांच्या आरोग्याच्या गरजांबाबत कधीही उपेक्षा होऊ नये यासाठी समर्पित व्यक्ती म्हणून मला थेटपणे या विषयावर बोलणं आवश्यक वाटलं. ते पुढे असंही म्हणतात की एका ज्येष्ठ नागरिकाच्या नातेवाईकडून मला एक संदेश प्राप्त झाला. त्या ज्येष्ठाला आधीच वेदना होत होत्या आणि डॉक्टरांनी त्यांना दररोज इंजेक्शन देण्याचा सल्ला दिला होता. मात्र सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी गोमेकॉच्या कॅज्युअल्टी विभागात त्यांना ते इंजेक्शन नाकारलं गेलं. विशेष म्हणजे त्यावेळी रुग्णालयात फारशी गर्दीही नव्हती, तरीही माणुसकी दाखवली गेली नाही आणि हे मला अतिशय वेदनादायक वाटलं. होय, आरोग्यमंत्री म्हणून मी हस्तक्षेप केला आणि मी हे मान्य करतो की माझा सूर, भाषा अधिक सौम्य असायला हवी होती. मी ही जबाबदारी स्वीकारतो आणि खात्री देतो की असा प्रकार पुन्हा होणार नाही. परंतु एका ज्येष्ठ नागरिकास आरोग्यसेवा नाकारण्यात आली, त्याच्या संरक्षणासाठी मी उभा राहिलो, त्यामुळे या प्रकाराबद्दल मी माफी मागणार नाही. एकूणच डॉक्टर हे समाजात सन्माननीय असतात. गोमेकॉमधील बहुतांश डॉक्टर आपलं कर्तव्य अतिशय निष्ठेनं पार पाडतात, पण काही डॉक्टरांमुळे असे प्रसंग उद्भवतात. भविष्यात कोणत्याही रुग्णाबाबत असा प्रकार घडू नये यासाठी मला कडक पावलं उचलणं आवश्यक होतं आणि ते मी उचललं, असंही मंत्री rane म्हणाले.
जेव्हा सुधारणा करण्यासाठी पावले उचलली जातात तेव्हा त्या प्रयत्नांना पाठिंबा देणंही तितकंच महत्त्वाचं असतं, असंही पुढे त्यांनी नमूद केलं. एकूणच या प्रकरणी मुख्यमंत्र्यांना अखेर त्या डॉक्टरांचं निलंबन मागे घ्यावं लागलं आणि आरोग्यमंत्र्यांना या बाबतीत स्पष्टीकरण द्यावं लागलं. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, आरोग्यमंत्री vishwajit rane यांची भूमिका योग्य की अयोग्य? अशा मुजोर डॉक्टरांवर केलेली कारवाई खरंच बरोबर होती का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशाच इंटरेस्टिंग गोष्टी पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.